सध्या देशभरात पुणे येथे पोर्शे कारनं झालेल्या अपघातानं खळबळ माजवलीय. जो तो या प्रकरणाबाबत आपला संताप व्यक्त करतोय. व्यवसायानं बिल्डर असलेल्या विशाल अग्रवालच्या 17 वर्षाच्या अल्पवयीन मुलानं मद्यधुंद अवस्थेत महागडी पोर्शे कार चालवत दोन जणांना उडवलं होतं. या अपघातात ते दोन्ही निष्पाप जीवानिशी गेले. या प्रकरणानं सध्या वातावरण फारच तापलेलं पाहायला मिळतंय. तसंच श्रीमंत पालकांचे आपल्या मुलांकडे बिलकुल लक्ष नाही ही बाब सुद्धा आता चर्चेत येऊ लागली आहे. आरोपी अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतल्यावर त्याला केवळ 300 शब्दांचा निबंध लिहिण्याची शिक्षा सुनावली. ज्या अपघातामुळे दोन निष्पाप मुलांचा जीव गेला अशा आरोपीला केवळ निबंध लिहायची शिक्षा मिळाल्यानं सगळीकडून संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणावर आता मराठी अभिनेते ऋषिकेश जोशी यांनी या विचित्र कारवाईबाबत एक खोचक पोस्ट शेअर केली आहे. त्यांनी लिहिलंय, मग आता निबंधात कमी मार्क्स मिळाले म्हणून तुरुंगात घालायचा कायदा तरी आणा. ऋषिकेश यांच्या या पोस्टवर सध्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. या अपघाताबद्दल थोडक्यात सांगायचं झाल्यास शनिवारी रात्री 3:30च्या दरम्यान पुण्यातील कल्याणी नगर येथे एका पोर्शे कारनं समोरील बाईकला धडक दिली. त्यामुळे या बाईकवर बसलेली तरुणी काही फूट अंतरावर उडून जमिनीवर आदळली, तर गाडी चालवणारा तरुण गाडीसकट काही अंतरावर फरफटत गेला. या सर्व प्रकारात दोघांचाही जागीच मृत्यू झाला. कार चालवणारा मुलगा हा अल्पवयीन असून ही घटना घडली तेव्हा मद्य अवस्थेत होता. त्याला पोलिसांनी अटक केली, पण काही वेळातच त्याला जामीन देखील मिळाला. मात्र या सर्व प्रकारानंतर त्याचे वडील फरार झाले होते, ज्यांना काल पकडण्यात यश आलंय. Bureau report, Maharashtra news 24.